हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकवीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट आलंय. आरुष आणि पर्णिका या दोघांची पहिली भेट तर झाली होती, पण पर्णिका आणि आभाची सुद्धा पहिली भेट झाली आहे. आणि पहिल्याच भेटीमध्ये आभा पर्णिकाला म्हणाली की मी तुला ओळखलंय, तू कोण आहे हे मला आठवलंय. त्यामुळे पर्णिका चांगलीच घाबरली आणि पहिल्याच भेटीमध्ये या आभाचा कायमचा जीव घ्यायचा असा विचार करून तिने आपले मांजरीसारखे मोठे मोठे नख बाहेर काढले. पण आभा चेष्टा करत होती हे समजल्यावर तिने स्वतःला थांबवलं आणि आभाला काहीच नाही केलं. पण आता आभा, आरुष आणि पर्णिका या तिघांची ओळख झाली आहे. पर्णिका ही आरुषच्या आयुष्यात आली आहे आणि आरुष तिच्यावर फुल लट्टू झालाय, तिच्या प्रेमात पडलाय. आणि पर्णिकाने ठरवलंय की यावेळेस जास्त वेळ नाही दडवायचा, कोणत्याही परिस्थितीत आरुषमध्ये असलेल्या दानवी शक्तीला जागृत करायचं, त्यानंतर त्याला प्रेमात पाडायचं, त्याच्याशी लग्न करायचं आणि मग दोघे एकरूप झाल्यानंतर आम्हाला दोघांना जी मुलगी होईल ती आमच्या चेटकिणीचा वंश वाढवणार आणि मी अमर होणार, अशी दिवा स्वप्न ती रंगवतीये. मग पर्णिकाची ही सगळी स्वप्न पूर्ण होणार का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कनक दत्ता पर्णिकाला सांगते की कशा प्रकारे पर्णिकाला तिने त्या थडग्यातून बाहेर काढलं होतं, आरुषचा कपाळ मोक्ष केला आणि आरुषचं रक्त या पर्णिकाच्या थडग्याला लागल्यामुळे पर्णिका ही पुन्हा एकदा जिवंत झाली, त्या थडग्यातून बाहेर आली आणि अगदी एखाद्या चेटकिणीसारखी ती हसायला लागली. अगदी चेटकिणीसारखं म्हणजे ती चेटकीण असे तर चेटकिणीसारखीच हसणार आहे. कनकदत्ता पर्णिकाला अजून काय काय केलं हे सगळं सांगत असते की माझा स्ट्रगल येथेच नाही थांबला, त्यानंतर मी आरुषला पुन्हा त्या गाडीत नेऊन बसवलं आणि रात्रभर जे काही घडलं होतं ते सगळं त्याच्या स्मरणशक्तीतून डिलीट करून टाकलं, मायनस करून टाकलं, म्हणजे त्याला काहीच आठवणार नाही. कनकदत्ता पर्णिकाला म्हणते तुझ्यासाठी मी काय काय केलं आणि तू मलाच नालायक ठरवायला निघालीये, हे खूप चुकीचं आहे. पर्णिके, हे लक्षात ठेव, तीनशे वर्षांची प्रतीक्षा फक्त तू एकटीने नाही पाहिलीये तर मी सुद्धा पाहिलीये. हा त्रास फक्त तू एकटीने नाही सहन केलाय तर तो मी सुद्धा सहन केलाय, हे लक्षात ठेवायचं आणि मग बोलायचं. पर्णिका म्हणते हो आई, मला माफ कर, पण आता मी जास्त वेळ दडवणार नाहीये, लवकरात लवकर मी आरुषमधील दानवी शक्तीला जागा करणार आहे, त्यानंतर आमच्या दोघांचं लग्न होईल, आम्ही दोघे एकरूप होऊ आणि मग आपला चेटकिणीचा वंश पुढे जाणार आणि एकदा का आमचं बाळ झालं त्यानंतर मी आरुषचा बळी देणार आणि हे विधिलिखित आहे. एकदा का आरुषचा बळी मी दिला त्यानंतर मी अमर होणार, मी अमर झाल्यावर मला कोणीच नाही मारू शकणार असं म्हणून पर्णिका ही जोरजोरात हसू लागते. या दोन्ही चेटकिनी पर्णिका आणि कनकदत्ता एखाद्या राक्षसासारख्या जोरजोरात हसत असतात, दिवा स्वप्न पाहत असतात की आता त्या अमर होणार आहे. पण इकडे आप्पा मात्र घरात चहा बनवत असतात आणि त्यांना या दोघींचं हसू ऐकायला येतं. काहीतरी ऐकायला येतंय, नक्कीच आरुषवर मोठं संकट येणार आहे, आरुषला वाचवायला हवं असा विचार ते करतात आणि त्यांना भिंतीवर एखादं चित्र स्पष्ट दिसू लागतं. आता ही चेटकीण पर्णिका आरुषवर काळी जादू करणारे हे त्यांना समजतं. तर इकडे आरुष हा चक्क पर्णिकाचं स्केच काढत असतो. पर्णिकाच्या प्रेमात तो पूर्ण वेडा झालेला असतो. फक्त पहिल्याच भेटीत तो पर्णिकाची सगळी आठवण काढतो आणि एका पोस्टरवर, एका कागदावर तिचा स्केच काढतो. तेवढ्यात आभा तेथे येते. आभा हे स्केच पाहते आणि विचारते, अरे वा, पाच मिनिटाच्या भेटीमध्ये एवढं छान स्केच काढलं का? ती हे स्केच पाहते आणि म्हणते, हे स्केच पाहून तर वाटतंय ही मुलगी खरंच खूप सुंदर असेल. आरुष म्हणतो, हो आहेच ती सुंदर. तेवढ्यात पर्णिका तेथे येते. आरुष आणि आभा तिच्याकडे पाहत असतात. पर्णिका ही आरुषकडे पाहून पुन्हा एकदा खूप सुंदर स्माईल करते आणि आरुष तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. पण आभा मात्र पर्णिकाकडे पाहते आणि चेहरा खूप सिरियस करते आणि ती पर्णिकाच्या दिशेने चालू लागते. पर्णिका आणि आभा या दोघांची नजरानजर होते आणि पर्णिकाला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात आणि आभाला पाहून तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. याच आभामुळे तीनशे वर्षांपूर्वी मला आरुषबरोबर लग्न करता आलं नव्हतं, मला तीनशे वर्षांची वाट पाहावी लागली, आरुषचा पुनर्जन्म होईल त्याची वाट पाहावी लागली. हे सगळं आठवून ती आपली मूठ आवळते. या आभाला खाऊ की गिळू असं तिला झालेलं असतं. तर आभा तिच्याकडे येत असते, ती तिच्या जवळ येते. तेव्हा पर्णिकाला आठवतं कनकदत्ता काय म्हणाली होती की आभा ही शर्वरी आहे की नाही हे अजून माहीत नाहीये, हे आपल्याला माहीत करून घ्यायला हवं. आभा ही पर्णिकाच्या जवळजवळ येते, त्यामुळे पर्णिका आणखीनच चिडते. तर इकडे विद्याधर हा हिशेब लावत असतो आणि म्हणतो की आता मला मोबाईल घेता येईल, आठ दहा हजारांचा खर्च मला करता येईल. उर्वी त्याला विचारते, बाबा आरुष दादाच्या कॉलेजमध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीचे एक सेमिनार आहे, मी या सेमिनारमध्ये जाऊ का? तर विद्याधर चिडून म्हणतो, काही गरज नाहीये, तुला या भूताखेतांच्या गोष्टीमध्ये एवढा काय इंटरेस्ट आहे? तर उर्वी म्हणते, आहे ना मला इंटरेस्ट, मला थोडी काही काळी जादू करायची आहे, मला फक्त शिकायला जायचंय. तेवढ्यात आप्पा तेथे येतो आणि म्हणतो, विद्याधर चल माझ्याबरोबर, ए मुली तुझा फोन तुझ्या बाबाला दे. उर्वी विद्याधरला त्याचा फोन देते. आप्पा हा विद्याधरला घेतो आणि घराबाहेर जातो. तेवढ्यात आसावरी येते आणि उर्वीला विचारते, तुझे बाबा कुठे गेलेत?
तर उर्वी सांगते, आई त्यांना तर आप्पा घेऊन गेले. आसावरीला मोठा धक्काच बसतो. ती डोक्यावर हात मारून म्हणते आणि म्हणते, अरे कर्मा, तो आप्पा माझ्या नवऱ्याला घेऊन कोठे गेला? आता माझ्या नवऱ्यावर तर तो काही जादू करणार नाही ना, त्याला काही करणार तर नाही ना, असं म्हणून ती रडू लागते. तर इकडे आभा ही पर्णिकाजवळ येते आणि तिला म्हणते, मला कळलंय तू कोण आहेस, मी तुला ओळखलंय. पर्णिकाला मोठा धक्काच बसतो. या आभाला मागचा जन्म आठवला की काय, मी चेटकीने हे तिला समजले की काय, अशी भीती तिला वाटते. ती दोन पावलं मागं सरकते, भिंतीच्या मागे हात नेते आणि तिचं खरंच चेटकिनीचं रूप बाहेर काढते. तिचे मोठे मोठे नखं पुढे येतात आणि आता आभाचा जीव घ्यायचा, तिच्यावर हल्ला करायचा असा विचार ती करते. एवढ्यात आभा हसू लागते आणि म्हणते, सॉरी सॉरी, मी तुला घाबरवलं ना, मला कळलंय तू तीच मुलगी आहे ना जी आता आरुष सरांना भेटली होती आणि त्यांची कविता म्हटली होतीस. पर्णिकाचा जीव भांड्यात पडतो. ती तिचे नखं मागे घेते आणि स्माईल करते. ती म्हणते, आरुष सर तुझ्यावर चांगलेच इम्प्रेस झाले बरं का, आणि त्यांनी तर चक्क तुझं ती स्केचबद्दल काही सांगणार तर आरुष आभालाच थांबवतो आणि म्हणतो, बस झाला आभा. तो पर्णिकाला विचारतो, तुम्हाला काही हवंय का, तुम्हाला मला का भेटायचं होतं? पर्णिका पुढे येते आणि सांगते की मी पी एच डी करते ना, मराठी विषयातील साहित्यांवर मी पी एच डी करते आणि काव्य याचा अभ्यास करते, म्हणून मला तुम्हाला भेटायला सांगितलं गेलं होतं की तुम्ही मला गायडन्स करणार आहे. तर आभा म्हणते, हो सर खूप चांगलं गायडन्स करतात बरं का. आभा आरुषला चिडवत असते. पर्णिका ही स्माईल करते, आरुषसुद्धा स्माईल करतो आणि विचारतो, मी तुम्हाला गायडन्स करेल ना, तुम्हाला जे काही हवंय ते नक्की तुम्हाला मी गायडन्स करेल. तर आभा म्हणते, नाही जमणार. पर्णिकाला मोठा धक्काच बसतो. आरुषसुद्धा तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. तर आभा सांगते, आज नाही जमणार कारण आरुष सरांची तब्येत बरी नाहीये ना, पहा त्यांच्या डोक्याला सुद्धा लागलंय, आज त्यांनी सुट्टी घेतलीये, उद्या नक्कीच ते तुला गायडन्स करतील. तर पर्णिका म्हणते, ठीक आहे, पण आज माझा दिवस वाया जाऊ नये यासाठी मला काही पुस्तकं रेकमेंड कराल का? तेव्हा आरुष हा आभाला सांगतो, तिला ही दोन पुस्तकं दे. आभा ही पुस्तकं आणायला जाते. ती मागे जाते आणि आरुषला खूप भारी चॉईस आहे तुझी असा इशारा करते. आरुष सुद्धा असा इशारा करतो. पर्णिका त्याच्याकडे आश्चर्याने पाहते. तर आरुष म्हणतो, दोन नाही तीन पुस्तकं देतो तुम्हाला, तिसरं मी घेऊन येतो, असं म्हणून तो हे पुस्तक घ्यायला जातो. पर्णिका त्याच्याकडे पाहते आणि विचार करते, हीच योग्य वेळ आहे, आता मी आरुषमधील त्या दानवी शक्तीला जागा करते आणि त्यानंतर मला माझं पुढचं काम करता येईल, असं म्हणून ती आरुषच्या जवळजवळ जाऊ लागते. तर इकडे आप्पा हा विद्याधरला म्हणतो, आत्ताच्या आत्ता आरुषला कॉल कर आणि त्याला सांग की जेथे कुठे असशील तेथून घरी यायला निघ. विद्याधर खूप घाबरतो, तो आरुषला कॉल करतो, पण आरुषचा फोन सायलेंटवर असतो, त्यामुळे आरुषला रिंगच ऐकू येत नाही. आप्पा खूप चिडतो आणि म्हणतो, त्याचा फोन नाही लागत आहे ना, मग त्याची कोण मैत्रीण आहे ती आभा, तिला फोन कर.
विद्याधर आभाला कॉल करतो आणि विचारतो, तू कुठे आहेस? आप्पा विद्याधरच्या हातून फोन घेतो आणि म्हणतो, ए मुली, कुठे तो आरुष? आत्ताच्या आत्ता त्याच्याजवळ जा, त्याला एकटं सोडू नको, रात्र वैऱ्याची आहे, त्याच्याजवळ जा. आभाला कळतच नाही की आप्पा काय बोलताय. तर इकडे आरुष हा पुस्तक शोधत असतो तेव्हा पर्णिका तिच्यातलं चेटकिनीचं रूप जागा करते. तिचे डोळे पांढरे होतात आणि ती आरुषच्या डोक्यावर हात ठेवून त्याच्यामधील दानवी शक्तीला जागा करण्याचा प्रयत्न करते, मंत्र म्हणत असते. त्याच वेळेस आभा तेथे येते आणि पर्णिका ही आभाकडे रागारागाने पाहते. तिचे पांढरे डोळे पाहून आभाला मोठा धक्काच बसतो, पण हा सगळा पर्णिकाचा भास असतो. आभाने तिचे पांढरे डोळे पाहिलेले नसतात. आभा पुढे येते आणि आरुषला म्हणते, आरुष चल लवकर, आपल्याला घरी जायचंय, काकांचा फोन आला होता, त्यांना तुझी खूप काळजी वाटतीये. आरुष आणि आभा दोघेही पर्णिकाचा निरोप घेतात आणि तेथून निघून जातात. पर्णिका विचार करते, मला असं कुठेही कधीही आरुषमधील दानवी शक्ती नाही जागी करता येणार, मला त्याला एकट्यात गाठायला हवं आणि त्याला आता कसं एकत्र बोलवायचंय, एकटं बोलवायचंय हे मला कळलंय. आता मी जास्त वेळ दडवणार नाहीये, आरुषमधील दानवी शक्ती लवकरात लवकर जागी करणारे असा विचार करून पर्णिका पुन्हा एकदा आपले पांढरे डोळे दाखवते आणि खूप खुश होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आरुष आणि आभा या दोघांमध्ये पर्णिकाबद्दलच चर्चा सुरू असेल की पर्णिका खूप भारी मुलगी आहे आणि नक्कीच आरुष आणि तिच्यामध्ये प्रेम होईल. पण आप्पा हे आभाच्या डोक्यावर हात ठेवतील आणि सांगतील की आज तू खूप चांगलं काम केलंय, आरुषला लवकर घरी घेऊन आली, पण हे फक्त आजच्या पुरतं मर्यादित नाहीये, तर आयुष्यभर तुला आरुषची साथ द्यायची आहे, नेहमीसाठी त्याची साथ द्यायची आहे, त्याची रक्षा करायची आहे. आभाला समजणारच नाही की आप्पा असं का बोलताय. तर दुसरीकडे कनकदत्ता आणि पर्णिका या दोघी प्लॅन बनवतील. पर्णिका कनकदत्ताला सांगेल की आज अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या शक्ती खूप वाढतात आणि मला याच संधीचा फायदा घ्यायचा आहे, मला आरुषमधील दानवी शक्ती जागी करायची आहे आणि मग त्यानंतर आमच्या दोघांचं मिलन होईल आणि मग आपला वंश पुढे वाढणार. म्हणजे एकूणच आता पर्णिकाने आपला प्लॅन सुरू केला आहे, पण आभा आणि आरुषला याबद्दल काहीच माहिती नाहीये. मग पर्णिका यशस्वी होणार का? आभा ही आरुषला वाचू शकेल का? की आरुष आणि पर्णिका या दोघांचं मिलन होऊन पर्णिका आई बनणार आणि चेटकिनीचा वंश वाढणार? हे सगळं पुढे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा kajalmaya ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kajalmaya या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.